नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. लवकरच मोहम्मद रफी साहेबांचा स्मृतिदिन येतोय. त्यानिमित्ताने तळेगाव दाभाडे या ठिकाणी एक विशेष अशा कार्यक्रमाचे आयोजन होत आहे. नक्की कोणते आयोजन असणार आहे, आपण आता जे आयोजक आहेत त्यांच्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात. सर नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
मी नितीन केशव फॅन क्लबचा अध्यक्ष.
बरं. बरं, आता या ठिकाणी जो कार्यक्रम होतोय त्याचं साधारण किती वर्ष आहे ते सांगू शकाल आपण?
हे आपलं 19वं वर्ष आहे.
बरं, आणि जो कार्यक्रम असणार आहे तो कुठे असणार आहे?
तो आपला लायन्स क्लब तळेगाव दाभाडे करोड कॉलनीत आहे.
ओके, धन्यवाद सर. सर नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी आपण लवकरच रफी साहेबांचा स्मृतिदिन येतोय, त्यानिमित्ताने एक आपण गायनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याची माहिती घेण्यासाठी आता आलेलो आहोत. तर आपण नक्की काय माहिती सांगाल?
मोहम्मद रफी एक असं महान व्यक्तिमत्व, असे महान गायक, अशा गायक न होणे आणि मोहम्मद रफी साहेबांच्या अमर असे भरपूर गीत मोहम्मद रफी फॅन्स क्लबच्या तर्फे आम्ही सादर करणार आहोत. आणि सर्व तळेगावकर वासियांना आमची आग्रहाची विनंती आहे की आम्ही हा कार्यक्रम विनामूल्य ठेवलेला आहे.
बरं.
एक रुपया न घेता सगळ्यांना तिकडं फ्री प्रवेश असणार आहे. आणि सुरमधुर गाण्यांचा कार्यक्रम हा तळेगाव ठिकाणी लायन्स क्लब या हॉलमध्ये आम्ही घेणार आहोत.
बरं.
आणि रफी वेळ आहे वेळ आहे संध्याकाळी 6 ते 8:30पर्यंतची वेळ आहे.
वेळ किती असणार आहे आणि दिनांक कोणता असणार?
सर्व नागरिकांना आमची आग्रहाची विनंती असेल की सहपरिवार सहकुटुंब सुरमधुर गाण्यांचा कार्यक्रम जो ऐकण्यासाठी लोक इच्छुक आहात, तर त्यांना विनंती आहे की त्यांनी कार्यक्रमाला सगळ्यांनी सहकुटुंब हजर राहावे.
त्यानिमित्ताने विशेष असं रसिकांसाठी काय असणार आहे?
रसिकांसाठी सुरमधुर गाण्यांचा कार्यक्रम आहे. जी गाणी आहेत ती गाणी मनाला भावणारी आहेत आणि इतकं सुंदर आणि पावित्र्य त्या गाण्यांमध्ये होतं ते आजकालच्या गाण्यांमध्ये नाही आहे साहेब. तर ते पावित्र्य आम्ही घेऊन येतो आहे मोहम्मद रफी फॅन क्लबच्या माध्यमातून. आणि ती पवित्रता, ते गाण्यांची पवित्रता आणि ती जुनी गाणी ती आजकालच्या जनरेशनना माहिती नाही, तर ती माहिती करण्यासाठी आणि रफी साहेबसारखा महान गायक कशा पद्धतीने गायन त्यांचं भजन म्हणा, बड्डेची गाणी म्हणा, कीर्तन म्हणा किंवा रोमॅन्टिक सॉन्ग आणि सोलो म्हणा, कव्वाली म्हणा, असा हा महान गायक, चौमुखी गायक ज्यांनी सर्व प्रकारची गाणी गायली आहे, असा गायक न होणे, भूतो न भविष्य न होणारा गायक, अशा गायकाचं एक प्रेझेंट स्टेट घेऊन आम्ही सगळे कलाकार आपल्यासमोर सादर करीत आहोत मोहम्मद रफी फॅन क्लबतर्फे गाण्यांचा एक सुरमधुर गाण्यांचा कार्यक्रम.
ओके सर, धन्यवाद.
सर नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी गिरीश रामभाऊ चौरे उर्फ बाबा, सिद्धी कम्युनिकेशनचा प्रोप्रायटर.
बरं, आज या ठिकाणी आपण एक माहिती घ्यायला आलो आहे की लवकरच रफी साहेबांचा स्मृतिदिन येत आहे, त्यानिमित्ताने आपण एक कार्यक्रम ठेवला आहे.
हो, बरोबर आहे. हो.
तर या कार्यक्रमाचं ठिकाण कोणतं असणार आहे आणि वार कोणता असणार आहे?
या गुरुवारी म्हणजे 31 जुलैला, तसंच आपण दरवर्षी करतो.
बरं.
आज जवळजवळ 18 वर्ष झालेले आहेत, 19 वर्ष स्टार्ट झालेलं आहे.
बरं.
एकदम सक्सेसरित्या आपण हा कार्यक्रम तळेगाव दाभाडेतल्या सर्व नागरिकांसाठी आम्ही हा एकदम मोफत आणत असतो.
बरं.
आणि आज जवळजवळ या आमच्या क्लबमध्ये 100पेक्षा जास्ती सदस्य आहेत आणि ते पण तळेगाव दाभाडेमधले आणि इतरत्र पण आहे, म्हणजे जसं की सोलापूर म्हणा, पुणे म्हणा, आकुर्डी, निगडी इथले सर्व भरपूर असे आपल्या मोहम्मद रफी फॅन क्लबमध्ये सदस्य आहेत. तर या गुरुवारी 31 जुलैला दरवर्षी आम्ही हा 31 जुलैला कार्यक्रम ठेवत असतो.
बरं.
तसे दोन कार्यक्रम असतात, डिसेंबरला असतो आणि 31 जुलैला आत्ता आम्ही गुरुवारी ठेवलेलाच आहे. तर या निमित्ताने आपण यावेळेस लायन्स क्लब म्हणजे तळेगाव दाभाडेमध्ये मध्यवर्ग, कडो कॉलनीमध्ये मध्यवर्ग असणारा लायन्स क्लबमध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि हा आपल्या तळेगावसाठी, तळेगाव दाभाडे नागरिकांसाठी खूप म्हणजे छान कार्यक्रम ठरणार आहे. कारण की इतकी छान गाणी असणार आहे त्यात. या अगोदर पण आपण ऐकलेली, आपण सर्वांनी ऐकलेली आहे आणि नक्कीच या कार्यक्रमामध्ये पण तुम्हाला याचा आनंद लुटता येईल. मोहम्मद रफी फॅन क्लबतर्फे 31 जुलैला स्मृतिदिन आहे. तर मी आवाहन करतो सर्वांना की सर्व तळेगाववासियांना किंवा ही न्यूज जेवढे जेवढे जण बघतात त्यांना की तुम्ही नक्की या, याचा आस्वाद घ्या, कारण की गाणी खूप छान होणार आहे. तसंच मी तळेगाव टाईम्स न्यूजचं पण खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी आमची न्यूज दाखवली. सुरेश शिंदे यांचा मी खूप आभार व्यक्त करतो मोहम्मद रफी फॅन क्लबतर्फे.
बरं, आपण जो हा कार्यक्रम जो करत आहात तो खूप छानसा आहे, परंतु यातून काय नक्की सामाजिक संदेश देत आहात?
हो, नक्कीच. तर या माध्यमातून आम्ही तळेगाव दाभाडेमधील किंवा आपल्या शेजारच्या गावामधले सर्व जे गायक असतील, काही गायक असतील की त्यांना गाण्याची संधी या कार्यक्रमद्वारे आम्ही निर्माण करत आहे.
बरं.
त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म देत आहे इथं येऊन. तर त्यांना पण या कार्यक्रम, सॉरी, 31 तारखेला कार्यक्रम होणार आहे, 31 जुलैला. तर यात आम्ही आत्ता 10 ते 12 जणांना नवीन गायकांना घेतलेलं आहे की त्यांना पण एक संधी दिलेली आहे.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.